नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्योग व्यवसायासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. ती म्हणजे केंद्र सरकारच्या CGTMSE या अंतर्गत जी आपल्याला Credit Guarantee मिळत होती त्याची मर्यादा आता 5 कोटीवरून वाढून 10 कोटीपर्यंत करण्यात आलेली आहे. हो, जर आपल्याला उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा एक्झिस्टिंग आपला उद्योग व्यवसाय सुरू असेल आणि त्यासाठी आपल्याला बँक कर्जाची गरज पडते आणि बँकेला देण्यासाठी आपल्याकडे कोलॅटरल सिक्युरिटी नाही आहे, म्हणजे बँकेला तारण ठेवण्यासाठी घर, प्रॉपर्टी किंवा जमीन वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. अशा वेळी त्या कर्जाची जबाबदारी केंद्र सरकारची CGTMSE ही संस्था घेईल आणि आपल्याला त्या संस्थेच्या माध्यमातून विनातारण कर्ज उपलब्ध होऊ शकतं. जे अर्थात कर्ज बँकच देईल, परंतु आपल्या कर्जाची जबाबदारी ही संस्था घेईल, जेणेकरून आपल्याला विनातारण कर्ज बँकेतून सहज उपलब्ध होऊ शकतं. तर या गोष्टी काय आहेत, यामध्ये त्यांनी आपल्याकडून किती फीज आकारणी करतात, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल किंवा तुम्ही सुरू करण्याच्या विचारात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मग चला सुरू करूयात. 18 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्क्युलरनुसार CGTMSEने आतापर्यंत जे काही 5 कोटीपर्यंत कर्जासाठी Credit Guarantee प्रोव्हाइड करत होते त्याची मर्यादा वाढवून 5 कोटीवरून ती 10 कोटी केलेली आहे. याचा संदर्भ आपल्या बजेटच्या भाषणामध्ये आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सुद्धा केला होता आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन आता झालेलं आहे. आपल्याला आता आणि यापुढे जे काही कर्ज घ्यायचे आहेत त्यासाठी म्हणून ही Credit Guarantee आपल्याला आपला उद्योग सुरू करताना किंवा आहे त्या व्यवसायासाठी नवीन कर्ज घेताना नक्कीच मदतीची ठरू शकते. आता या CGTMSEच्या Credit Guarantee अंतर्गत आपल्याला आपल्या उद्योग व्यवसायासाठीच्या कर्जासाठीच ही Credit Guarantee मिळते. इतर कोणत्याही पर्सनल लोन असेल, हाऊसिंग लोन असेल, यासाठी कुठेही Credit Guarantee मिळत नाही, फक्त बिझनेस लोनसाठीच मिळते. त्यामध्ये Term Loan असेल किंवा Working Capital असेल, या दोन्ही प्रकारच्या कर्जाचा समावेश होतो. त्याचप्रमाणे CGTMSE ही संस्था जेव्हा आपल्या कर्जासाठी Credit Guarantee प्रोव्हाइड करते तर त्या मोबदल्यात आपल्याकडून काही प्रमाणात फी आकारते आणि दरवर्षी आपली जी काही कर्ज रक्कम शिल्लक असते त्या कर्ज रकमेवर ही फी आपल्याला या संस्थेला द्यावी लागते, दरवर्षी द्यावी लागते. याबाबत सुद्धा त्यांनी काही रिवाईज फीज चार्ज करायची ठरवलेली आहे. त्यानुसार आधी जी काही फी चार्ज केली जात होती ती जास्त प्रमाणात होती आणि आता त्यात बदल करून कमी प्रमाणात आपल्याकडून ते फीज आकारणी करणार आहात. त्या संदर्भातला एक चार्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. त्यानुसार 10 लाखापर्यंत त्यांनी Credit Guarantee दिली तर त्यासाठी 0.37% इतक्या स्टँडर्ड रेटने ते रिवाईज ॲन्युअल गॅरंटी फीस आपल्याकडून चार्ज करणार आहेत.
10 ते 50 लाखापर्यंतच्या कर्जासाठी 0.55%, 50 लाख ते 1 कोटीपर्यंतच्या कर्जासाठी 0.60%, 1 कोटी ते 2 कोटीपर्यंतच्या कर्जासाठी 0.85%, 2 ते 5 कोटीपर्यंतच्या कर्जासाठी 1%. हो, कर्ज रकमेच्या 1% ॲन्युअल गॅरंटी फी आपल्याला द्यावी लागणार आहे आणि ही दरवर्षी द्यावी लागणार आहे. त्याच पद्धतीने 5 कोटी ते 8 कोटीपर्यंतच्या कर्जासाठी 1.10%, 8 ते 10 कोटीपर्यंतच्या कर्जासाठी 1.20% इतकी ॲन्युअल गॅरंटी फी आपल्याला द्यावी लागणार आहे. नक्कीच यामुळे आपला आर्थिक खर्च वाढतो, परंतु आपल्याकडे कोलॅटरल सिक्युरिटी नसेल तर ही Credit Guarantee नक्कीच आपल्या उद्योग व्यवसायाच्या कर्जासाठी महत्त्वाची ठरते आणि आपला उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा चालवण्यासाठी नक्कीच आपल्याला मदतीची ठरते. आता पुढचा प्रश्न की CGTMSEच्या अंतर्गत हे Credit Guarantee मिळून बँकेचं कर्ज कसं मिळवायचं, त्यासाठी कुठे अर्ज करायचा, तर याची प्रक्रिया काय आहे ते आपण समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या अंतर्गत अशी आहे की यासाठी आपल्याला कुठेही अर्ज करायला जायचं नाही आहे. ज्या पद्धतीने आपण नियमित बँकेत कर्ज मागणी करण्याकरता जातो त्याच पद्धतीने आपली प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. जर बँकेला आपल्याला कर्ज द्यायचं असेल तर, माझे शब्द पुन्हा एकदा लक्षात घ्या, जर बँकेला आपल्याला कर्ज द्यायचं असेल आणि आपल्याकडे त्यासाठी तारण उपलब्ध नसेल, अशा वेळी CGTMSEची Credit Guarantee घेऊन जर आपल्याला कर्ज बँकेला द्यायची तयारी असेल तर बँक स्वतः या CGTMSEकडे आपल्या क्रेडिट गॅरंटीसाठी अर्ज करेल आणि ती Credit Guarantee त्यांच्याकडून मिळवेल. यामध्ये अर्जदाराला किंवा जो कर्जासाठी ॲप्लिकेशन करणार आहे त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा कुठेही जाऊन अर्ज करायची गरज नाही आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात घ्या. आपल्याला कुठेही अर्ज करायला जायचं नाही आहे. तरी Credit Guarantee आपल्याला आपल्या कर्ज रकमेच्या किती टक्के प्रमाणात मिळते, तर आपल्याला आपल्या पूर्ण कर्ज रकमेच्या 100% आपल्याला ही Credit Guarantee मिळू शकते. जे समजा आपण बँकेकडे 1 कोटी रुपयाचं टर्म लोनची किंवा वर्किंग कॅपिटलची मागणी केली आणि आपल्याकडे बँकेची इच्छा असेल तर पूर्ण 100% रकमेसाठी म्हणजे त्या 1 कोटीपर्यंतच्या कर्जाच्या पूर्ण रकमेसाठी ही Credit Guarantee घेऊ शकते. किंवा काही पार्शली प्रमाणात म्हणजे आपल्याकडे काही प्रमाणात कोलॅटरल सिक्युरिटी अवेलेबल आहे आणि ती बँकेला आपण तारण देत आहोत आणि उर्वरित रकमेसाठी जर आपल्याकडे कोलॅटरल सिक्युरिटी नसेल, अशा उर्वरित कर्जासाठी देखील बँक Credit Guarantee घेऊ शकते. उदाहरणादाखल समजून घेऊयात. आपण बँकेमध्ये 1 कोटी कर्जाच्या रकमेसाठी अर्ज केला आणि बँकेकडे आपण 1 कोटी कर्जापोटी काही प्रॉपर्टी मॉर्गेज करण्यासाठी दिली. बँकेच्या अधिकाऱ्याने तिचं व्हॅल्युएशन केलं, ते केल्यानंतर तिचं व्हॅल्युएशन समजा 60 लाख रुपये इतकं भरलं, तर उर्वरित 40 लाखासाठी म्हणजे 60 लाख रुपयासाठी आपल्याकडून कोलॅटरल सिक्युरिटी घेतली जाईल व उर्वरित 40 लाखासाठी Credit Guarantee घेतली जाईल. अशा प्रमाणात सुद्धा क्रेडिट गॅरंटीची उपयोग केला जाऊ शकतो, त्याची मदत घेतली जाऊ शकते. म्हणजे पूर्ण कर्जाच्या रकमासाठी किंवा पार्शली या दोन्ही भागांसाठी Credit Guarantee घेतली जाऊ शकते. आता पुढचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तो सगळ्यांच्या डोक्यात असेल, कदाचित तुमच्याही डोक्यात आता असेल की विनातारण कर्ज खरंच मिळतं का?
हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. काही बँकेत गेल्यानंतर सहसा बँक विनातारण कर्ज देण्यासाठी आपल्याला उत्सुक नसते किंवा ते नाकारते. अशा वेळी आपल्याला खरंच विनातारण कर्ज मिळतं का, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. तर याचं एका वाक्यात असं उत्तर देता येईल की सगळ्यांनाच विनातारण कर्ज मिळत नाही. तर मग ते कोणाला मिळतं? तर ज्यांचे आधीपासून काही उद्योग आहेत, व्यवसाय आहेत, ज्यांची क्रेडिट हिस्ट्री खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि समजा तुमचा आधीपासून उद्योग व्यवसाय चालू आहे, त्याला तुम्हाला वाढवायचं आहे, अशा वेळी तुम्हाला क्रेडिट गॅरंटीची गरज पडते आणि आधीचा तुमचा उद्योग व्यवसाय व्यवस्थितपणे सुरू आहे, तुमची क्रेडिट हिस्ट्री चांगली आहे, बँकेमध्ये तुम्ही आधीचे व्यवहार खूप चांगल्या पद्धतीने केले आहेत, समजा तुमचे चेक कुठले बाउन्स नाही आहे, सिबिल स्कोअर चांगले आहेत, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतील तर अशा वेळी बँक मॅनेजर याबाबत रिस्क घेऊ शकतो की तुम्हाला पुढील जे काही कर्ज द्यायचं आहे ते या क्रेडिट गॅरंटीच्या अंतर्गत देऊ शकतो. परत तुम्ही म्हणाल की माझी कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही आहे, मला कुठल्याही प्रकारचा व्यवसायाचा अनुभव नाही आहे आणि मला 1 कोटीपर्यंत विनातारण कर्ज यांनी दिलंच पाहिजे, तर असं सुरुवातीला होत नाही. कदाचित आपल्याला सुरुवातीला छोटी रक्कम या योजनेअंतर्गत किंवा इतर कोणत्याही योजनेअंतर्गत विनातारण कर्ज स्वरूपात मिळू शकते. ती रक्कम घेऊन आपण व्यवस्थित त्याची वेळेवर परतफेड केली तर पुन्हा आपल्याला आपला उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी आपल्याला ही रक्कम वाढवून मिळू शकते. अशी बरीच उदाहरणं देता येऊ शकतात. त्यामुळे सगळ्यांनाच क्रेडिट गॅरंटी अंतर्गत विनातारण कर्ज मिळत नाही. ते यासाठी जे फ्रेशर्स आहेत कदाचित त्यांना मिळणार नाही, ज्यांना उद्योग व्यवसायाचा अनुभव आहे आणि ते व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू शकतात त्यांच्यासाठी या योजनेचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आता काही जण म्हणतील की काही बँकांमध्ये मॅनेजरला मॅनेज करून किंवा काही पैसे देऊन घेऊन वगैरे आम्हाला विनातारण कर्ज मिळू शकतं का? तर या बाबतीत मला काही माहिती नाही, तो तुमचा वैयक्तिक विषय आहे, परंतु त्या बाबतीत मला माहीत नाही. ज्यांच्याकडे एक चांगली क्रेडिट हिस्ट्री आहे त्यांना या योजनेअंतर्गत कर्ज मिळू शकतं. लक्षात घ्या, मी हा शब्द वापरतोय, मिळू शकतं. सगळ्यांना मिळेल असं नाही आहे. तुमची व्यावसायिक पार्श्वभूमी असेल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही क्रेडिट गॅरंटी वाढल्याची आणि या क्रेडिट गॅरंटीचा लाभ कसा घेऊ शकतो याविषयी माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसायासंदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.